सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडीने सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या कारखान्याला ऊस देणाऱ्या या गावात बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेण्याची मागणी पुढे आलेली होती. गंमत म्हणजे विजयी झालेल्या उत्तम जानकर यांनीच ही मागणी केली, पराभूत उमेदवारांनी नाही. तरी सुद्धा इथलं वातावरण का तापलंय आणि अगदी शरद पवारांसारखा मातब्बर नेता या गावात का गेला होता याचं उत्तर या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संपूर्ण विषयावर आपलं मत नोंदवायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. Sharad Pawar शनिवारी मारकडवाडीला जाऊन आले आणि त्यांनी ईव्हीएमच्या गडबडीबद्दल शंका उपस्थित केली. त्यासाठी त्यांनी मिळालेली मतं आणि मिळालेल्या जागा यांचं गणित मांडलं. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेची आकडेवारी देऊन पवारांसारखा नेता सुद्धा जनतेची दिशाभूल करू शकतो हे दाखवून दिलं. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा गावकऱ्यांचा प्रयत्न प्रशासनाने हाणून पाडला. तो का हाणून पाडला हे सांगणारा व्हिडिओ तुम्हाला याच Gheun Taak या चॅनलवर बघायला मिळेल. जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन तिथली परिस्थिती समजावून सांगितली आणि मतदान का रद्द करावं लागलं याची भूमिका सुद्धा स्पष्ट केली. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आता मारकडवाडीमध्ये फेर मतदानाची मागणी करणारे नेमके कोण होते आणि शरद पवारांच्या सभेला आलेले लोक कोण होते ते पाहू. महाराष्ट्र टाइम्स या पेपरच्या वेबसाईटवर एक व्हिडिओ आहे. त्यांनी मारकडवाडी गावात जाऊन तिथल्या गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यात गावकरी म्हणतायत की पवारांच्या सभेला गावातले फार तर 100 लोक असतील, बाकीचे सगळे बाहेरच्या गावातून आणले होते आणि बाहेरच्या लोकांनी गावातल्या लोकांना दमदाटी करण्याचा प्रकार केलाय. या लोकांचे आधार कार्ड चेक केले तर तुमच्या लक्षात येईल की ही बाहेरून आलेली माणसं कोणाची होती असं गावकरी म्हणतायत. इतकंच नाही तर 3 तारखेला बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा स्टंट हा गावातल्या काही मोजक्या लोकांनी केला होता. त्याला संपूर्ण गावाचा पाठिंबा नव्हता. विजयी आमदार उत्तम जानकर यांच्या गटातल्या मुठभर लोकांनी केलेला हा स्टंट होता. जरी बॅलेट पेपरवर मतदान झालं असतं तरी ते करायला मतदार कुठून आले असते असा प्रश्न एका गावकऱ्याने विचारलाय. गावात शांततेचं वातावरण असताना विनाकारण शांतता भंग करण्याचा प्रयत्न काही मुठभर लोक करत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जर त्यांचं म्हणणं खरं आहे तर मग हा सगळा प्रपंच कशासाठी सुरू आहे असाही प्रश्न निर्माण होतो. अहो मला सांगा, जर एखादा आमदार निवडून आलाय आणि तो पुन्हा मतदानाची मागणी करतोय, तेही एकाच गावातून, संपूर्ण मतदारसंघातून नाही, तर त्याला काहीतरी आधार पाहिजे ना. महाराष्ट्र टाइम्स मधल्या व्हिडिओत लोक सांगतायत की त्यांनी भाजपाच्या राम सातपुते यांना मतदान केलंय, त्यांची मतं फिक्स आहेत. असं असून सुद्धा गावातून राम सातपुतेंना मतदान जास्त झाल्याचा आरोप करून फेर मतदान घेण्याची घटनाबाह्य मागणी उत्तम जानकर का करत आहेत? बरं, ही मागणी ते करतायत की त्यांचे बोलविते धनी कोणी वेगळेच आहेत?
उत्तम जानकर हे विजयसिंह मोहिते पाटील घराण्याचे कट्टर विरोधक होते. मोहिते पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर उत्तम जानकरांची भाषा बदलली आणि त्यांनी मोहिते पाटलांच्या विरोधात बोलणं बंद केलं, कारण आता दोघंही एकाच पक्षात होते. मोहिते पाटील हे तिथलं मातब्बर घराणं आता पवारांसोबत आहे. निवडून येऊन सुद्धा एका गावात आपल्याला कमीत कमी मतं पडली आणि म्हणून आपण फेर मतदानाची मागणी करतोय असं जानकर म्हणत आहेत. त्यांना EVMला खोटं पाडायचंय, पण खरं तर त्यांना मोहिते पाटील आणि शरद पवारांना खुश करायचं होतं. जर EVM घोटाळ्यामुळे महायुतीला जोरदार बहुमत मिळालं असेल तर ते आपल्यामुळे सिद्ध करता आलं तर आपले नंबर वाढतील आणि आपली राजकारणातली उंची वाढेल असं उत्तम जानकरांना वाटलं असावं, म्हणून त्यांनी ही स्टंटबाजी केल्याचं बोललं जात आहे. आता गावातलं राजकारण पाहायचं तर गाव मोहिते पाटलांच्या साखर कारखान्यांना आपला ऊस विकतं, त्यामुळे मोहिते पाटील यांचा या भागात दबदबा आहे. याच मोहिते पाटलांना खुश करण्यासाठी आणि शरद पवारांना सुद्धा खुश करण्यासाठी उत्तम जानकरांनी हा डाव रचल्याचं बोललं जातंय. गावकरी सुद्धा तसाच आरोप करत आहेत. अजितदादा पवार सुद्धा विधानसभेत काल बोलले की पराभव झाला हे मान्य करा, उगीच EVMला दोष देऊन राजकारण करू नका. असं असलं तरी सुद्धा Sharad Pawar जनतेमध्ये खोट्या EVM संदर्भात फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा नरेटिव्ह महायुतीच्या नेत्यांनी बऱ्यापैकी खोटा ठरवलाय. आता हिवाळी अधिवेशनात यावर सविस्तर बोललं जाणार असून तिथे नेमकं काय झालं याचा अहवाल सुद्धा सादर केला जाईल. त्यावेळी तिथलं नेमकं राजकारण समोर येईल. भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील हेच या वादाचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप केलाय. उत्तम जानकर तर फक्त एक प्यादे आहेत असंही ते म्हणालेत. markadwadiच्या फेर मतदान प्रकरणावरून शरद पवारांनी EVMच्या विरोधात वातावरण तापवून महायुतीला मिळालेलं बहुमत हे घोटाळ्यामुळेच झाल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, जो आता त्यांच्याच अंगलट येणार एवढं नक्की आहे. तुम्हाला या राजकारणाबद्दल काय वाटतं? Sharad Pawar किंवा रणजितसिंह मोहिते पाटील असं राजकारण करून काय सिद्ध करू शकतात? EVM घोटाळा झाला असेल तर राज्यात फक्त मारकडवाडीचीच निवड का करण्यात आलेली आहे? उबाठा गटाचे संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांनी सुद्धा राजीनामा देऊन फेर मतदान घेण्याची मागणी केली होती. मग त्यांच्या भांडूप या मतदारसंघात असं राजकारण का खेळलं जात नाहीये? या सगळ्या प्रश्नांवर तुम्ही व्यक्त व्हावं असं आम्हाला वाटतं. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.